नमस्कार मंडळी, तर आजची आपली रेसिपी आहे पिठलं भाकरीची. आता इथे मी बेसनचं पिठलं बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सांगते. इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे, कांदा घेतला आहे उभा चिरून एक, कांद्याची पात घेतली आहे एक, आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत दोन, आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता मी मिक्सिंग बाउलमध्ये आपलं एक वाटी बेसन ॲड करते, थोडी हळद, ओवा टाकते, आता मीठ, आणि आता लागेल तसं पाणी ॲड करते. इथे मी पहिले एकच वाटी ॲड करते पाणी. आता आपण याला मिक्स करून घेऊया. आता इथे आपलं बेसन फेटून झालेलं आहे, मिक्स करून झालेलं आहे व्यवस्थित. आता या तापलेल्या तेलामध्ये मी जिरा आणि मोहरीची फोडणी देणार आहे. इथे आलं मोहरी, जिरा, कढीपत्ता, हिरवी मिरची. आता उभा चिरलेला कांदा टाकूया. खूप सोपी आहे ही रेसिपी आणि झटपट बनणारी आहे. मी पाथीचा कांदा पण टाकून घेते त्याच्यातच. मिक्स करूया व्यवस्थित. ह्याला चांगलं पाच एक मिनटं असं तेलात परतवून घ्यायचं. आता मी याच्यात बेसन टाकून घेते. आता याच्यात आपण पाणी टाकूया. आता थोडी मी हळद टाकते. ह्याला आपण स्लो गॅसवरती ठेवून असंच दोन मिनटं हलवत राहायचं आहे. याच्यामध्ये मी परत मीठ टाकलेलं नाही आहे, कारण की ऑलरेडी बेसनचं मिक्सचर बनवत होते तेव्हा मी मीठ टाकलं होतं. आता मी याच्यात थोडी कोथिंबीर टाकते शेवटून. इथे आपलं पूर्ण बेसन रेडी आहे.
चला तर मग आपण आता इथे भाकरी बनवायला घेऊयात.
तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.